पासआउट झाल्या झाल्या आम्ही असं ठरवलं की आपलं जे काही नाटक आहे, जे आपण वेगवेगळ्या ठिकाणी करणार आहोत, वेगवेगळ्या जागेत जाऊन करणार आहोत, त्याचा दौरा काढूयात.
हं. हं.
जर खेळ कशाला म्हणतो आपण? ज्याच्यात मजा येते.
वा.
मला जर मज्जाच येत नसेल तर मी नाटक का करू? मला मज्जा यायला पाहिजे. आत्ता या घडीला तू नाटक बसवलं आणि तुला ओपन स्पेसमध्ये नाटक करायचं किंवा कुठेही नाटक करायचंय, तू तेरा प्रयोग सलग करू शकतोस. तेरा जागा तयार झाल्यात.
वा.
आपल्या एका चळवळीने आपण जे काम करतो त्याने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जागा तयार होणे खूप मोठी गोष्ट आहे की मला एक प्लॅटफॉर्म मिळाला. पण नाटकाला जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ ह्या जागेत सुद्धा लागतो.
हं.
म्हणजे असं नाही की मी गावात आलो आणि माझं नाटक पटकन बसलंय, असं नाही. एक गोष्ट, अशा खूप गोष्टी आहेत. त्यातली पहिली गोष्ट की पूर्ण वेळ आर्टिस्ट, नाटक करणारी मंडळी एकत्र असतात.
तिथेच असतात. हां, बरोबर.
रात्री झोपताना सुद्धा ते इथेच असतात. त्यामुळे पूर्ण दिवस मी त्या गोष्टीवर विचार करतो. एक. दुसरं, मला ते डिस्ट्रॅक्शन नावाची गोष्ट जे तू म्हणतोस काहीच नाहीये.
हं.
जे माझ्यासाठी डिस्ट्रॅक्शन नाहीये. लाईट गेली मला डिस्ट्रॅक्शन नाहीये, नेट नाही मला डिस्ट्रॅक्शन नाहीये.
प्रॉब्लेम.
आम्ही सगळेजण एकत्र आहोत ना. मी एकटा असेल एकटा असेल तर मला प्रॉब्लेम आहे. मी जसं नाटक करण्यासाठी फिरतो तसं प्रत्येक जण त्याच्या त्याच्या कामासाठी वेगवेगळ्या जागांना भेटी देते. नाटक एकाच पद्धतीने ऐकू आलं पाहिजे का? तर नाही, वेगवेगळ्या पद्धतीने. तर हा आवाज नाट्यगृहात आला तर काय होईल? लोकांना वेगळे साऊंड ऐकायला आले पाहिजेत. आपलं काय देणं आहे? आपण जेव्हा परफॉर्म करतो तेव्हा लोकांना वेगवेगळ्या पद्धतीचं ऐकायला गेलं पाहिजे. वेगवेगळे विषय तो देतोच, पण नाटकाचं साऊंड, नाटकाची शरीराची रचना ही वेगवेगळ्या पद्धतीने एक्सप्लोअर केली तर ऑडियन्स तयार करणं पण असतं ना. म्हणजे त्यांना वेगवेगळा खाद्य देतो आपण की हे पण आहे आमच्याकडे, हे पण आहे. प्रत्येक कलाकार, प्रत्येकाला जे काही करायचे त्याला ते ह्या जागेत करता येईल. मग ड्रॉमेट्री उभारणार आहोत, वेल इक्विप्ड प्रत्येक.
वेल इक्विप्ड जागा असेल
म्हणजे जसं की तुम्ही जेव्हा जागेतून एंटर होता तिथे कोणीतरी मूर्तिकाम करणारा व्यक्ती बसलेला असेल, मूर्तिकाम करत असेल, त्याचं त्याचं काम. कोणालाही जर का कलाकारांना काम करताना बघा, ही खूप भारी गोष्ट आहे, खूप सुंदर गोष्ट आहे की एखादा व्यक्ती घडून एक गोष्ट काम करतो. तुम्ही फक्त बघत बसा, खूप सुंदर गोष्ट आहे.
आणि त्याला बघणं.